कटाची आमटी बनवून कशी झाली?
नमस्कार, सात्विक रेसिपी अँड होममध्ये आज आपण पारंपरिक पद्धतीने चुलीवरती केली जाणारी येळवणीची आमटी किंवा कटाची आमटी कशी बनवायची ते पाहूया.
वा, मस्त.
इथे काकूनी 4 किलो डाळ शिजवून त्याची ही येळवणी काढून घेतलेली आहे. म्हणजे डाळ शिजलेलं, चणा डाळ शिजलेली हे पाणी आहे. तर आता इथे चुलीला जाळ लागलेला आहे, यामध्ये तेल टाकलेलं आहे.
हां, टाका टाका.
आता आपण यामध्ये वाटण काय काय घेतलेलं आहे ते पाहूया.
काय काय घेतलंय काकू हे तुम्ही? हां,
इथे लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता आणि ओलं खोबरं हे वाटून घेतलेलं आहे. पळीभर चांगला देशी लसूण इथे आपण ठेचून घेतलेला आहे. Kanda lahsun masala आहे, लाल तिखट. तर फोडणीला देताना एक खास ट्रिक म्हणजे तेल चांगलं गरम झालं की हा देशी लसूण ठेचलेला तो यामध्ये टाकायचा, म्हणजे फोडणीला तडका चांगला बसतो आणि ह्या आमटीची चव एकदम भन्नाट अशी येते.
खोबरं.
तर आता आपण ही लसणाची फोडणी दिलेली आहे, त्यामध्ये खूप सारा कढीपत्ता टाकायचा आहे. त्यानंतर मोहरी, लसणाचा खूप छान सुगंध येत आहे. ह्या तेलामध्ये जे लसूण तळतो त्याचा फ्लेवर ह्या भाजीमध्ये खूप छान उतरतो. त्यानंतर इथे जिरे टाकलेले आहेत आपण आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. हे चांगलं हलवून आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे खोबरं, लसूण,
ते तुम्ही काय खोबरं, लसूण, कोथिंबीर
जिरं, कोथिंबीर याचं वाटण आता आपण इथे टाकलेलं आहे.
त्याचं वाटण टाकलं ना? आणि आता Kanda lahsun masala, घाटी मसाला टाकणार.
चुलीचा जाळ कमी करायचा आहे आणि छान अशी मंद आगीवरती आपल्याला ही फोडणी भाजून घ्यायची आहे.
फोडणी चांगली भाजली ना?
हे पहा, लसूण अगदी ब्राऊन कलर झालेला आहे लसणाचा आणि छान असं या फोडणीला तेल सुटलेलं आहे.
जाळ वाढवू का?
आता इथे आपण Kanda lahsun masala त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्की पहा.
तिखट तिखट झालं पाहिजे ना?
ते लाल तिखट आपण इथे वापरलेलं आहे. ह्या तिखटमुळे भाजीला कलर खूप छान येतो. त्यानंतर अगदी कमी हळद टाकायची आहे, 1 टीस्पून. शिल्लक राहिलेला वाटीमधला मसाला या तेलामध्ये पूर्ण टाकायचा आहे. ह्या काकू म्हणजे माझ्या चुलत सासूबाई आहेत, त्यांनीही चुलीवरची कटाची आमटी रेसिपी दाखवलेली आहे.
चांगला कलर आला ना फोडणीला?
हे पहा किती छान हा मसाल्याला कलर आलेला आहे. आता आपण यामध्ये
टाकू का जरा?
जाळ कमी करून हा मसाला परत एकदा छान भाजून घ्यायचा आहे. तिखट थोडं कमी वाटत होतं म्हणून आणखीन थोडं तिखट टाकलेलं आहे. ही येळवणीचं पाणी आहे, म्हणजे चणा डाळ शिजवून घेतलेलं हे घट्ट पाणी आहे. यामध्ये कोणतंही पीठ किंवा काही डाळ वगैरे वापरायची गरज नाही. फोडणी करपू नये म्हणून हे पातेल काकूने खाली उतरलेलं आहे, कारण हे दोन्ही सेम दाखवायचं होतं म्हणून. परत आता याच्यावरती थोडं पाणी टाकून लगेच झाकण ढाकायचं, म्हणजे तडका छान बसतो. या पद्धतीने चुलीवरची कटाची आमटीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगा.
मागणी काकू
रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ही येळवणीची आमटी जर तुम्हाला सर्दी खोकला झाला असेल तरी त्यावरती एक रामबाण उपाय आहे.
हे फोडणी आल्यानंतर काय त्याला
ही येळवणीची आमटी पुरणपोळ्याबरोबर, भात आमटीबरोबर अत्यंत आवडीने आमच्या गावाकडे सर्वजण खातात.
मोहर
तर आमटी थोडी मोहरलेली आहे, हे पहा तुम्ही. अजूनही आमटीला उकळी आलेली नाही. एक उकळी आल्यानंतर ही आमटी खूप छान अशी एकदम तर्रीदार दिसते. तर आता ह्याला एक छान उकळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर वरतून बारीक कट केलेली कोथिंबीर आपण टाकलेली आहे.
चांगलं दिसतंय म्हणा, कसं लाल भडक. हा
तर ही पळीने अशी थोडीशी हलवल्यानंतर
सवासणीची आमटी
मोठं.
ही आमटी एकदम छान तर्रीदार दिसते.
त्याची छान छान पडल्या. चटणी टाकल्यामुळं येळणीच्या आमटीला रंग आलाय लाल भडक.
हा
झालं आता.
वाव, मस्त काकूची आमटी झाली. हा बघा, कलर पण छान आलाय आणि टेस्ट पण मस्त, छान रंग आलाय, छान आलाय, मस्त झाले.
छान आला. अजून एक लाल भडक.
झाली, कलर आलाय हो.
इथे आमटी आपली गरम झालेली आहे, पाहू शकता तुम्ही रंग किती छान आलेला आहे.
छान छान कलर आला.
मिक्स करा.
आणि चुलीवरती पातेल्यात भात पण शिजवायला टाकलेला आहे. तर हा रेसिपी तुम्हाला आवडली का कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
भात शिजत घातलाय का चुलीवर?
आता लवकरच भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन.
कटाची आमटी आणि भात मस्तच भेट आहे आज.
तोपर्यंत अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.